शेतीचा खोटा सातबारा दाखवून तीस आदिवासींचे नावावर कर्ज उचलून करोडोची फसवणूक केल्याची तक्रार माजी आमदार ॲडव्होकेट संजय धोटे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. मजुरी करीत असलेल्या कोलाम समाज बांधवाच्या नावे बनावट सातबारा बनवून गडचांदूर येथील ग्रामीण बँकमधून आदिवासींच्या नावाने कर्ज उचलून फसवणूक करण्यात आली असून या आदिवासींची फसवणूक करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून दोषींवर कडक कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार ॲडव्होकेट संजय धोटे यांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली. या प्रकरणात बँकमार्फत कर्ज वितरण प्रक्रियेत अनेक व्यक्तींचा सहभाग असल्याचे दिसून येत असल्याने याचीही चौकशी करण्यात यावी ही मागणी सुद्धा करण्यात आली आहे. या प्रकरणात अंदाजे सुमारे एक ते दीड कोटी रुपयांची उचल या आदिवासींच्या नावे बनावट सातबारा तयार करून दिली आहे. विशेष म्हणजे या आदिवासी कोलाम बांधवांकडे शेतीच नाही. राजुरा विधानसभा क्षेत्रातील गडचांदूर ग्रामीण बँकेतील हा घोटाळा असल्याचे निदर्शनास आले आहे. चंद्रपूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना युवा उद्योजक निलेश ताजणे, भाजपा माजी शहर अध्यक्ष अनिल कौरासे, शुभम थिपे यांच्यासह कोरपणा व जिवती तालुक्यातील आदिवासी कोलाम बांधव उपस्थित होते. याबाबत आदिवासी बांधवांनी गडचांदूर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे.
आदिवासी लोकांना, कोलाम समाजाच्या लोकांना, हे अनपढ गरीब आहे, अशिक्षित आहे आणि यांच्या नावे जेव्हा बँकेच्या नोटीस आल्या रिकव्हरीच्या, त्यावेळेला यांना समजलं की यांच्या नावे लोन उचलण्यात आलं आहे आणि याच्यात काही चार पाच लोक आणि बँकेचा सुद्धा सहभाग असल्याचा आमचा निश्चितपणे आरोप आहे. आणि या आदिवासींची घोर फसवणूक झाली आहे, व्हिक्टीम आहेत आणि यांना न्याय मिळवून देण्याचं काम आपल्याला आम्ही या माध्यमातून करतो आहे. आणि म्हणून आज गडचांदूर पोलीस स्टेशनला, परवा धनकदेवीच्या बाबत कोरपना पोलीस स्टेशनला रिपोर्ट देण्यात आला आहे आणि या लोकांवर अन्याय झालेला आहे, आदिवासींवर, कोलाम समाजाच्या गरीब समाजावर, म्हणून यांच्या या संपूर्ण फसवणुकीची चौकशी व्हावी, कारण याच्यात बनावट सातबारा बनवण्यात आला आहे आणि यांच्या नावे एक लाख सत्तर हजार, एक लाख पासष्ट हजार इतका मोठ्या प्रमाणावर लोन घेण्यात आला आहे आणि यांची या पिळवणुकीतून सुटका करण्यात यावी अशी मागणी आम्ही महाराष्ट्र शासनाला करतो आहे आणि याची योग्य चौकशी व्हावी म्हणून पोलीसकडे आम्ही आग्रही भूमिका घेतली आहे.